नमस्कार, मधुषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय आषाढ स्पेशल अशा खमंग खुसखुशीत गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या kapnya. तर सुरुवातीला आपण एक कप गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून किंवा किसून घेतला तरीसुद्धा चालेल. त्या ज्या कपाने गूळ मोजला त्याच कपाने बरोबर एक कप थंड म्हणजे रूम टेम्परेचरचं पाणी घेतले आणि जो गूळ आहे तो अर्ध्या तासासाठी आपण असंच भिजत ठेवूयात. आता अर्ध्या तासानंतर गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि गुळाचं छान असं पाणी तयार झालं आहे. हे जे गुळाचं पाणी आहे तर ते आता आपण गाळून घेऊयात. हे जे तुम्ही गूळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवला तर kapnya थोड्याशा कडक होतात आणि तोच गूळ जर का तुम्ही थंड पाण्यामध्ये भिजवला तर kapnya अतिशय मऊसूत होतात. अगदी तुमच्या घरात म्हातारे आजी आजोबा असतील त्यासुद्धा हे kapnya खाऊ शकतील, इतक्या मऊसूत kapnya तुमच्या तयार होतात. तर आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा बडीशेप घेतली, थोडीशी वेलची पूड आणि एक चमचा सुंठ पावडर घेतली. तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर आहे अशी सुंठ भाजून जरी मिक्सरला फिरवली तरीसुद्धा ती छान बारीक होते. जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, फार अशी बारीक पेस्ट करायची गरज नाही आहे. आता इथे एका भांड्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घालायचे तीन ते चार चमचे बेसन पीठ आणि दोन चिमूट मूठ मीठ घालायचं, कारण मिठामुळे कोणताही गोडाचा पदार्थ रुचकर होतो आणि त्याची चवसुद्धा छान लागते. जे आपण जाडसर बडीशेपचं वाटण करून घेतलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तुपाचं किंवा तेलाचं मोहनसुद्धा घालू शकता, पण मी वापरलेलं नाही आहे. आणि गुळाचं पाणी थोडं थोडं घालून हे पीठ छान असं घट्टसर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ फार असं पातळ नाही किंवा सैलसर नाही, एकदम घट्ट याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर दोन कप पिठासाठी हे मेजरमेंट बरोबर लक्षात ठेवा. दोन कप गव्हाचं पीठ, त्याच्यासाठी अर्धा कप गूळ आणि अर्धा कप पाणी, म्हणजे दोन्ही समप्रमाणात घेतले की बरोबर एक कप पाणी तयार होतं आणि एक कप पाण्यामध्ये बरोबर दोन कप गव्हाचं पीठ भिजवून तयार होतं. तर कमी जास्त झालं तर एखादा दुसरा चमचा कि कमी किंवा जास्त होऊ शकतं, तुम्ही तेव्हा थंड पाण्याचा वापर तिथं करू शकता. तर पीठ छान असं मिळ मळून घेतले, त्याला थोडंसं तेल लावूया आणि लगेच आपण हे लाटून घेऊया. त्याला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही हे पीठ भिजत ठेवलं तर ते पीठ अजून घट्टसर होतं आणि kapnya लाटताना कडेने चिरा जातात. तर तुमचं पीठ पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावा, अदरवाईज तुम्ही नाही लावलं तरीसुद्धा चालेल, आहे असं सुद्धा ते छान असं लाटता येतं. तर फार अशी पातळ पोळी लाटायची नाही आहे. जर तुम्हाला कडक kapnya हव्या असतील तर एकदम पातळ पोळी लाटा आणि जर तुम्हाला खुसखुशीत आणि मऊ kapnya हव्या असतील तर थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्या. आता पोळी लाटून झाली, याच्यावरती वरून थोडीशी खसखस लावूयात, जे kapnya आपल्या तेलकट होणार नाहीत. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर याऐवजी तुम्ही पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. पांढऱ्या तिळाने सुद्धा kapnya अजिबात तेलकट होत नाहीयेत आणि चवीला सुद्धा छान होतात. आता खसखस टाकून घेतल्यानंतर परत एकदा लाटण्याने लाटून घेऊ घ्यायचं, म्हणजे जी खसखस लावली ती तेलात तळताना अजिबात सुटणार नाही. आणि याला छान असा आपण कापण्याचा आकार देऊन कट करून घेऊयात. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये kapnya तुम्ही कट करून घेऊ शकता. हे बघा, मस्त अशा kapnya तयार करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आणि आता आपण लगेच एका डिशमध्ये काढून या तळायला घेऊयात. तुम्ही अशा करत करत तळ्या तरीसुद्धा चालतील किंवा एकदम करून ठेवल्या आणि नंतर तळ्या तरीसुद्धा चालतील, अजिबात या एकमेकांना चिकटत नाहीत.
आता मी तेलसुद्धा छान असं गॅसवरती गरम करायला ठेवले. आता कापण्या तळण्यासाठी तेल गरम करताना तेल मध्यम आचेवरती गरम करायचं आहे. छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर मगच कापण्या तेलामध्ये सोडायच्यात. आता कापण्या तळताना गॅसची फ्लेम अजिबात कमी ठेवायची नाही. मध्यम गॅसवरती, मध्यम किंवा हाय गॅसवरती कापण्या छान अशा तळून घ्यायच्यात. छान अशा गोल्डन ब्राऊन कलरवरती कापण्या तळायच्या. एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी तीन ते साडेतीन मिनिटांमध्ये एक बॅच पूर्णपणे तळून होते. फार असं जास्त ओव्हरकुक करू नका, कारण त्यामध्ये गूळ वापरलेला असतो आणि जर तुम्ही त्या जास्त तळल्या तर त्या थोड्याशा कडवट लागतात. त्यामुळे गोल्डन ब्राऊन कलर झाला की लगेचच त्या काढून घ्यायच्या. तर हे बघा, एकूण एक कापणी अतिशय टम्म फुगले आणि किती सुंदर दिसत आहेत तुम्ही बघू शकता. छान असा लालसर कलर याला आलेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊयात. आता झाऱ्यामध्ये काढल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिसत असेल की या कापण्यामध्ये अजिबात तेल राहिलेलं नाही आहे आणि अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाही आहेत. या कापण्या जर का तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या थंड झाल्यानंतर तर पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. जर तुम्हाला कुठे बाहेरगावी किंवा प्रवासासाठी न्यायच्या असतील तरीसुद्धा उत्तम पर्याय आहे आणि अतिशय पौष्टिक आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना स्कूलच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या कापण्या नक्की बनवून बघा. तुम्हीही खा, तुमच्या घरच्यांनाही खाऊ घाला आणि रेसिपी कशी झाली हे मात्र कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.